नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? IPLच्या 16 वर्षामध्ये पहिल्यांदाच भारताने इतिहास रचलेला आहे मित्रांनो, आणि बांगलादेशी प्लेयरला मिळाली आहे सुट्टी. तर कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थितच असाल. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा मित्रांनो, कारण इथे नवनवीन अपडेट मिळत असतात आणि नवनवीन माहिती या चॅनलवर दिली जाते. Raju Pawar Official H1W या चॅनलचं नाव आहे. जर शॉर्टमध्ये सर्च करायचं जर झालं, राजू ऑफिशियल H1W या नावाने तुम्ही सुद्धा शेअर नाही सर्च करू शकता. बांगलादेशामध्ये आजकाल काय होत आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. कुणीही या गोष्टीपासून अपरिचित असेल असं मला तरी वाटत नाही. शेख हसीना पंतप्रधान होत्या बांगलादेशाच्या. त्यांची सरकार बरखास्त करून मोहम्मद युनुस यांची सरकार सत्तेमध्ये आलेली आहे. तेव्हापासून बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक असलेल्या हिंदू धर्मावर अत्याचार केले जात आहेत आणि हे आतापासूनच नाही तर अगोदरपासूनच या देशामध्ये हे प्रकरण होत आलेले आहेत. पण गेल्या काही महिन्यापासून हे प्रकरण जास्त वाढलेले आहेत. याविषयी आज आपल्याला चर्चा करायची नाही, पण थोडीफार तरी माहिती तुम्हाला असावी म्हणून हे सांगणं गरजेचं आहे. IPL mega auction झालेला आहे मित्रांनो. त्यामध्ये एकूण 12 प्लेयर शॉर्टलिस्ट करण्यात आले होते बांगलादेशाचे. त्यातून एकाही प्लेयरची निवड या IPLमध्ये करण्यात आलेली नाही आणि भारताने IPLच्या 16 वर्षामध्ये प्रथमच हा इतिहास रचलेला आहे. India create history first time on म्हणतात का इन, ते मला तुम्ही करेक्शन करून सांगा. इन IPL 2025 असंच म्हणतात ना. याचा अर्थ म्हणजे कसं म्हणायचं आहे मित्रांनो, India create history first time in IPL 2025 not select any Bangladeshi player in this tournament. बरोबर. तर पाकिस्तानचा एक जर्नलिस्ट आहे, पत्रकार, कमर चिमा यांचं नाव आहे. ते काय बोलतो माहीत आहे का? हमारे देश के जो भी प्लेयर है क्या वो खेल नहीं जानते? क्या इन लोगों को क्रिकेट नहीं आता है? क्या फील्डिंग नहीं करते, बल्लेबाजी नहीं करते हैं? क्या वर्ल्ड रैंकिंग में हमारा कोई भी प्लेयर नहीं आता है? हमारे प्लेयर में टॅलेंट बहुत है. आहे, फक्त बोलण्याचं टॅलेंट या लोकांकडे आहे.
प्रत्यक्षात कुठलीही गोष्ट या लोकांकडून केली जात नाही, शिवाय बोलण्यामध्ये हे लोक एक्सपर्ट आहेत. ज्या देशामध्ये हिंदू धर्मांवर अत्याचार केला जातो, मग अशा लोकांना पैसा का द्यायचा? आपलेच पैसे घ्यायचे आणि आपल्यालाच दाखवायचं, याचा अर्थ काय होतो? अरे, भारताच्या पैशावर जगणारे हे लोक आपल्याला धडा शिकवतात की भारत हा एक अत्याचारी देश आहे. भारतामध्ये अत्याचार होतात हे कुठल्या चष्म्याने तुम्ही बघता हे समजत नाही. तुम्हाला तारक मेहता का उलटा चष्मा लावण्याची गरज आहे. चष्मा तर उलटा आहे, पण व्यवस्थित आणि सरळच बघतात. तुमचे गॉगल सरळ आहेत, पण पाहण्याची दृष्टी तुमची वाईट आहे आणि बघण्याचा जो दृष्टिकोन आहे ना, तो तुमच्याकडे नाही, म्हणूनच तुमचे हाल आता होत आहेत. भारताकडून कर्ज काढून रात्रंदिवस जगणारे हे बांगलादेशी लोक, भारत जर एखादा मॅच हारला तर हे लोक साले गल्लीमध्ये निघतात, पार्टी करतात, बँड बाजे वाजवतात आणि जर हिंदू सण आला तर हेच हरामखोर लोक हिंदू धर्मावर अत्याचार करतात. मोहम्मद युनुसची सरकार आली तेव्हापासून तरी हिंदू धर्म या देशामध्ये सुरक्षित नाही हे तुम्हाला चांगलंच माहीत असेल. यामध्ये काय नवीन सांगण्याची तुम्हाला गरज नाही. बांगलादेशी लोक, बांगलादेशी नाही, पाकिस्तानी लोक काय बोलतात? हम में टॅलेंट बहुत है, हमारा ईमान मजबूत है, हम हिंदुस्तान से लढेंगे. अरे, तुम्ही स्वतःशी तर लढायला शिका. कंगाल झालेला हा देश भारतासोबत लढण्याची धमकी नेहमी देत असतो. लोक तर सोडा, यांचे क्रिकेटरसुद्धा, अरे तुझं काम काय, तू बोलतोय काय आणि कुणाशी बोलतोय आणि काय बोलतोय हेच तुला कळत नाही. तो शाहिद आफ्रिदी बुम बुम म्हणतात त्याला, कसला तो बुम बुम आहे? स्वतःचीच बँड वाजलेली आहे ना त्याची आता. आणि हे लोक बोलतात क्रिकेटमध्ये भारताचे लोक पॉलिटिक्स खेळतात. पॉलिटिक्स भारतीय लोक नाही, तुमच्यासारखे नालायक लोक खेळत असतात. ज्या लोकांना सरकार चालवता येत नाही हे लोक भारताविषयी बोलतात आणि क्रिकेटरला पॉलिटिक्समध्ये घुसण्याची गरज काय आहे? चल, तू पॉलिटिशियन आहे, काय हरकत नाही, पण पॉलिटिशियन नसताना सुद्धा भारताविरोधात तुम्ही बोलता आणि तुम्ही शिकवता लोकांना की भारताच्या लोकांना बोलण्याची पद्धत नाही. जर तुम्हाला शिकायचंच असेल ना भारताची संस्कृती, तुमचे बरेचसे आयुष्य निघून जातील तरीसुद्धा तुम्ही भारतीय संस्कृती कधीही स्वीकारू शकत नाही किंवा शिकूच शकत नाही. भारतीय प्लेयर कधी पॉलिटिक्समध्ये येऊन बोलतो का की हा देश असा आहे, तो देश तसा आहे? हे फक्त तुमच्यासारखे मूर्ख आणि नालायक लोकच बोलू शकतात. आणि भारतीय लोकांमध्ये टॅलेंट आहे असं नेहमी बोलतात, पण आहे असं मला तरी दिसून येत नाही. कारण मी डेली अपलोड करतो व्हिडिओ, तुम्हाला साधे कमेंट करता येत नाही. कुठे चूक होते आहे, कुठे योग्य आहे, कुठे अयोग्य आहे, याचा तुम्हाला अंतरच करता येत नाही. यात तुम्हाला विचार करण्याची क्षमता तुमच्यात नाही. कुठे चुकतोय काय नाही हे तुम्ही सांगूच शकत नाही. काय कामाचा आहे तुमचा टॅलेंट? बांगलादेशामध्ये श्री नरेंद्र मोदी साहेबांनी महाकाली मंदिर आहे का कुठलं तरी एक मंदिर आहे, पण हिंदू स्थळ आहे, त्या ठिकाणी एक मुकुट दान केलं होतं आणि त्या मंदिरमधून ते मुकुट चोरीला गेलेलं आहे. जर मंदिरमध्ये मुकुटच सुरक्षित नाही तर या बांगलादेशामध्ये हिंदू लोक तरी सुरक्षित आहेत का? कधी भारतामध्ये असलेले पॉलिटिक्स लोक जे आहेत कधी या लोकांविरोधात बोलतात का? बोलत नाही. कारण यांना माहीत आहे आपण जर यांच्या विरोधात बोललो तर आपला वोट बँक नाराज होईल. या लोकांना फक्त वोट बँकची काळजी आहे, पण त्या देशामध्ये राहणाऱ्या हिंदूची या लोकांना काळजी नाही. हे यांचं डबल स्टँड वागणं आपल्या देशाला आज महाग पडत आहे. आणि हेच लोक गाझापट्टीमध्ये जरी हल्ला झाला तर डोकं आपटून सांगतात की या देशामध्ये अत्याचार होतो आहे. अरे पण तुम्हाला त्याच वर्गाची का एवढी चिंता लागलेली आहे? तू हिंदू आहे ना, तुझ्या धर्माबद्दल तू बोल. तुझ्या धर्मावर होणारा अत्याचार तुला दिसत नाही, याचा अर्थ तू घुसखोर आहेस. तर मित्रांनो, यामधून तुम्हाला काय समजलं, काय नाही समजलं ते कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती देण्यायोग्य आहे इतरांना तर शेअर करा आणि लाईक करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.